हा बोला बोला एकशे अक्कावन्न.
आणि एकशे अठ्ठावन्न चल.
चला साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. बोला एकशे ऐंशी. बोला एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी. बोलून घ्या, हात नका वर करू. पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, रेवण शेठ.
हा येणार ना तुम्ही ते सगळे येतात म्हणल्यावर.
बोला एकशे अकरा, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे रुपये रेवण शेठला. बोला एकशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न, बावन्न, एकशे बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, एकशे एकसष्ट, बासष्ट, एकशे बासष्ट, पासष्ट, एकशे सत्तर, अकरा एक, एक सत्तर का रेवून शेटला.
दोनशे वीस. हा शेवळे का दोनशे लागले तुम्ही म्हणजे काय सोपा गेले का? किती येतात विकले सुसाट तुम्ही. बुलेट ट्रेन आहे तुमची आता. नाही का दोनशे रेग्युलर टेम्परेचर किती आहे? दोनशे टाकले ना काय ऑर्डर.
चला दोन वाला बोला. बोला एकशे अकरा, एकशे पस्तीस, दीडशे, दोनशे, एक, दोन, दोनशे दोन, दोनशे दोन, दोनशे दोन एकशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एक्कावन्न.
ते मला लवकर हां
मी काढू का?
नऊशे तीन लाट
नो प्रॉब्लेम. हो.
मला बारा, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये कर रे. चला एक्कावन्न रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकशे सव्वीस, सत्तावीस, नऊशे तीन.
आणि एकशे अठ्ठावन्न चल.
मला एकशे एक्कावन्न, एकशे सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे. चला दोनशे, दोनशे, दोनशे पाच, दोनशे पाच दोनशे कधी खाणार आहे सगळी पावभाजी आज. बोला किती रे? बोला शंभर रुपये, शंभर, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न. बोला एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, एकशे पंचावन्न, छप्पन, एकशे छप्पन, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये एम मार्का.
किती आहे? अठरा आठ एम मार्का. मला एकशे एक, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव.
उद्या मरायचं नाही.
मला मला एकशे चाळीस, एक्कावन्न, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे अकरा, बारा, पंधरा, वीस, एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस कर रे.
नरम आले तिचे.
चला एकशे एक्कावन्न, दोनशे एक, दोनशे अकरा, बारा, दोनशे बारा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा रुपये रे. एक्कावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, नव्वद,
पंच्याऐंशी, सत्याऐंशी. अरे काय हा भाऊ थांब, हा भाऊ नव्वदला पण चालेल.
एकाची तुझ्या आई घाल माझ्या
नव्वद, एक्क्याण्णव. हो बोला. दोन नऊशे तीन, दोन किलो. एकशे पंचवीस, तीस,
गाडी खाली करतो.
दीडशे.
दीडशे, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, एकशे पासष्ट, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, शहात्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, आमचे पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद.
तिकडे
काय नाव? बोला. साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दहा, एकशे अकरा, बारा, वीस, पंचवीस, तीस, एकतीस, पस्तीस, पस्तीस, दोनशे टका रे.
रेकॉर्डिंग चालू ठेवलं काय? रेकॉर्डिंग चालू ठेवलं.
राजू काय रे लेट केलं काढायला?
वय असं झालं. लेट का केलं काढा?
आणि एकशे एक रुपयाचं
लेट लेट का केलं काढा? लेट लेट
लग्न होती,
तिसऱ्या दिवशीच काढली.
कालच काढायला लागलं होतं, कालच.
यात्रा होती.
कारण काय झाले, फिनिशिंग क्वालिटी आउट.
एखादा आला आला असेल तिच्यात. इकडं दुसरं फोडून बघा लागतं,
सव्वाशे माणसं
अजय
दुसरं फोडून
मान सव्वाशे चल.
कापे थांब, अजय कापे थांबा, थांबा.
बघा, इकडं दुसरं तिसरं कापून बघा.
ए ती जी आहे अजय कापे थांब. चालला शाळेला.
इथपर्यंत आहे का?
बोला
एकशे पंचवीस.
बोला एकशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, एकशे नव्वद, एक्क्याण्णव, एकशे एक्क्याण्णव.
एकशे अठ्ठावन्न, एकशे एकसष्ट.
बोला एकशे एक्क्याण्णव, दोनशे, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक रुपये.